हॅलो, मी तुमच्या सगळ्यांची काव्या. मी आज बाबांकडे आली आहे आणि ना माझी मी फिरायला गेली होती ती व्हिडिओ बघितली का? आणि मी त्याच्यात पाण्यातच बुडली होते. मम्माने काढलं माझ्या. मम्मा माझी लाडकी आहे ना, म्हणून मी मम्मासोबत काढलं. मी मम्माने मला काढलं ना. तुम्ही फिरायला गेलो होता कधीतरी? आम्ही मठाच्या वाडीला का गेलो होतो? त्याचं कारण होतं आम्ही तिकडे फिरायला जाणार. आम्ही स्विमिंग पूलमध्ये गेलो होतो आणि त्यात असंच बुडाली मी. काय करू मग? आज मामी व्हिडिओ काढली आहे, तुमच्यासोबत बोलतीये. तुम्ही माझी लाडकी आहे ना, मग काय करू? इथे हवामध्ये बस डोकं दुखतं माझं. पप्पीची गाडीमध्ये गाडीच्या खाली होते, शूटच केलं गाडीच्या खाली. काय करू? पप्पीस तर माझ्या अंगावर पप्पीस ना खूप खेळत, माझ्यासोबत कधी पण नाही. मी सकाळी एक्सरसाइज आजीकडे करत होते ना, मग तिकडे गेलो आम्ही आणि पप्पी आमच्या मागे आलं, ती माझ्याच मागे लागत होते. काय करू? तिकडे पप्पीची मम्मा झोपली आहे, दाखवू का? दिसली का पप्पीची मम्मा? दिसली पप्पीची मम्मा? दिसली का पप्पीची मम्मा? तुम्हाला असं खूप खूप मजा येईल असेल ना? तुम्ही आज पण खूप मज्जा केली असेल. मी आंबे खाल्ली का? आंबे खूप गोड असतात. मग त्या दिवशी आंबे खाल्ले आम्ही. आमरस खाल्ला का? आमरस पण खूप गोड असतो, म्हणजे खूप चांगला चांगला. आता मी तुमच्याशी नंतर मग गप्पा मारते. बाय.